स्वारगेट बलात्कार प्रकरण एक भयावह वास्तव आणि समाजासाठी धडा. पुणे शहरातील सर्वाधिक वर्दळीच्या ठिकाणी स्वारगेट एसटी आगारात एका अडीच दशकीय तरुणीवर अमानुष अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. आरोपी दत्तात्रय गाडे याने आपला गुन्हा लपवण्यासाठी विविध खोट्या कथा रचण्याचा प्रयत्न केला असला तरी पोलीस तपासात वास्तव समोर आले आहे. हे एक पूर्वनियोजित आणि क्रूर कृत्य होते. निर्दयी गुन्हेगाराचा भयानक कट. दत्तात्रय गाडे हा स्वतःला कंडक्टर असल्याचे भासवत पीडितेला शिवशाही बसमध्ये घेऊन गेला. बसमधील मुख्य आणि प्रवासी दरवाजे बंद करून त्याने निर्भयपणे तरुणीवर अत्याचार केले. यावेळी तरुणीने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र बसच्या काचा बंद असल्याने तिचा आवाज बाहेर पोहोचू शकला नाही. अधिक धक्कादायक बाब म्हणजे पहिल्यांदा अत्याचार केल्यानंतर तरुणीच्या भीतीचा फायदा घेत गाडेने पुन्हा तिच्यावर बलात्कार केला. पीडित तरुणीने आपला जीव वाचवण्यासाठी दत्तात्रय गाडे याच्याकडे विनवणी केली, काय करायचंय ते कर, पण मला जिवंत सोड. या एका वाक्यात त्या तरुणीची असहाय्यता आणि परिस्थितीचे गांभीर्य स्पष्ट होते. समाजातील महिलांच्या सुरक्षेबाबत आपण अजून किती उदासीन राहणार? पूर्वीही बलात्काराचा प्रयत्न. पोलीस तपासानुसार दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. यापूर्वीही त्याने एका महिलेवर बलात्काराचा प्रयत्न केला होता, मात्र त्या महिलेने घाबरून फक्त चोरीची तक्रार दिली होती. तो पुण्यातील शिवाजीनगर, शिरूर आणि स्वारगेट परिसरात फिरून महिलांना लक्ष्य करत असल्याची कबुली त्याने पोलिसांसमोर दिली आहे. कुटुंबाचा बेशरम पाठिंबा. दत्तात्रय गाडे याच्या अमानवी कृत्यावर त्याच्या कुटुंबियांनी पांघरूण घालण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या पत्नीसह घरच्यांनी त्याला निर्दोष ठरवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. परंतु पोलीस तपासात सत्य बाहेर आले आहे. गाडे हा केवळ एक विकृत नाही, तर महिलांसाठी गंभीर धोका आहे. समाजाने डोळे उघडण्याची गरज. स्वारगेट सारख्या गजबजलेल्या ठिकाणी सार्वजनिक वाहनात असे भीषण गुन्हे घडत असतील, तर महिलांची सुरक्षितता नेमकी कोठे आहे? अशा गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. समाजानेही यावर आवाज उठवला पाहिजे, अन्यथा उद्या कोणतीही स्त्री अशा नराधमांच्या जाळ्यात अडकू शकते. ही घटना केवळ एका पीडितेची वेदना नसून संपूर्ण समाजासाठी धडा आहे. महिलांच्या सुरक्षेबाबत केवळ चर्चा करून काही होणार नाही, तर अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा होण्यासाठी प्रभावी कायदे आणि जलद न्यायव्यवस्था आवश्यक आहे. आज ही पीडित तरुणी भयाने गप्प आहे, पण उद्या आपणही अशा गुन्ह्यांचे बळी ठरू नये यासाठी समाजाने जागरूक राहून अशा विकृतांना रोखले पाहिजे.